चला तर ताईंनो, आज आपण बनवणार आहोत दाल फ्राय घरच्या साहित्यात हॉटेलसारखी, एकदम हॉटेलसारखी. चला तर मग सुरुवात करूया. दाल फ्राय झालेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला करायची आहे, जशी आपण हॉटेलमधून आणतो ना तशाच पद्धतीने. चला सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे, खूप सारे जिरे घातलेले आहेत. त्यानंतर दोन कांदे एकदम बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा आपल्याला एकदम बारीक चिरून घालायचा आहे. सोबत सात ते आठ लसण पाकळ्या खलबत्त्यात वाटून घातलेल्या आहेत आणि खूप सारा कढीपत्ता घातलेले आहे. छान आता तळून घ्यायचा आहे. कांदा छान तळून घ्यायचा आहे, कच्चा वास जाईपर्यंत तळायचा आहे. जास्त लालसर पण होऊ द्यायचं नाही, फक्त त्याचा कच्चट वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, सुक्या मिरच्या. प्रत्येक दाल फ्रायमध्ये सुकी मिरची खूप छान लागते खायला. दोन टोमॅटो एकदम बारीक चिरून घातलेले आहेत, गावरानी टोमॅटो आहेत. जर वैशाली असेल तर दोन ते तीन पण घालू शकता. टोमॅटो जितका जास्त असेल तितकी छान लागते दाल फ्राय. आता टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो गाळ शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये टाकायचा आहे मसाला, म्हणजे काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. ही खूप जास्त तिखट नसते, फक्त रंग येतो यांनी. आता यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि थोडीशी हळद. मीठ टाकल्याच्या नंतर टोमॅटो छान असं गाळ शिजल्या जातं आणि दाल फ्रायला ना टोमॅटो छान गाळ शिजल्यालाच पाहिजे. आता ही दाल फ्राय तुम्ही तुरीची करू शकता किंवा मिक्ससुद्धा करू शकता, तूर आणि मुगाची डाळ ही पण छान लागते आणि नुसत्या तुरीची पण छान लागते, पण आज आपण नुसत्या तुरीचीच करणार आहोत. तर पाहू शकता टोमॅटो छान गाळ शिजलेला आहे, थोडाफार राहिलेला आपल्याला पळीच्या मदतीनं मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुरीची डाळ शिजवून घेतलेली तुरीची डाळ यामध्ये टाकलेली आहे. डाळ शिजताना त्यामध्ये मी तेल, हिंग आणि हळद टाकलेली होती. अशी मस्त गाळ डाळ शिजलेली आहे आणि बघा किती छान रंग आलेला आहे. आता यामध्ये जी ही मिरची टाकलेली आहे ना, जेवताना खाते वेळेस खूप छान लागते ही मिरची. इकडं जिरा राईस पण केलेला आहे कुकरमध्ये. आता टाकूया खूप सारी कोथिंबीर, मीठ वगैरे आपण टाकलेलं आहे. आता पाच ते दहा मिनटं याला उकळी येऊ द्यायची आहे. कोणतीही भाजी आपण जितकी उकळेल ना तितकी चवीला छान होते. आता यावर आपल्याला एकदम साधा तडका टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला लाल तिखट वगैरे वापरायचं नाही, फक्त तुपाचा, गावरानी तूप घेतलेला आहे एक चमचा, खूप सारे जिरे घातलेले आहेत. आता यामध्ये हिंगसुद्धा टाकू शकता, पण मी हिंग डाळ शिजताना टाकलेला आहे म्हणून आता नाही टाकलं. तर बघा तुपाचा तडका दिलेला आहे मस्त आणि खायला अप्रतिम लागते. वास तर असा मस्त आले सुटलेला आहे या दाल फ्रायचा, खूपच टेस्टी. यासोबत दा जिरा राईस आणि ही दाल फ्राय एकदम भारी लागते. नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि सिंपल पद्धत आहे, आपण हॉटेलमधून आणतो पण हॉटेल स्टाईल आपण घरीसुद्धा बनवू शकतो. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा सिंपल रेसिपीसाठी पुन्हा भेटूया आणि जाता जाता लाईक करायला विसरू नका. झालेली आहे, पाच ते दहा मिनटं उकळलेली आहे. आता काढून घेतलेली आहे आणि खायसाठी तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करून जा. चला, बाय बाय.